नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव प्रतीक संतोष मोरे. मी राहणार शेगाव दुमाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. याच्यामध्ये माझी बीज बँक आहे. बीज संकलनाचं मी कार्य करतो. जे पण दुर्मिळ भारतात होत चाललेले जे देशी वाण आहेत ते जपायचं आणि वाढवायचं हे माझा संकल्प आहे. आणि त्याच्यामध्येच मी काय केलेलं आहे, काही असं साडेतीनशे व्हरायटी मी जपलेले आहेत, पण त्याच्यामध्ये काही असे वैशिष्ट्यपूर्ण वनस्पती किंवा जे जाती आहेत ते वैशिष्ट्यपूर्ण आहेत. तर त्याच्यामध्ये हा जो आहे तो लाल घेवडा, तो हा जो आहे तो ह्याचा कलर लालसर येतो आणि ह्याला एक विशिष्ट प्रकारचं असं जसं आपण अत्तर वापरतो ना तशा पद्धतीने ह्याच्या शेंगाला सुगंध येतो आणि खायला पण पुढचं म्हणजे फार चविष्ट आहे आणि भरपूर ह्याचं जे वैशिष्ट्य आहे ते हेच आहे की ज्यावेळेस आपण ही ह्याची उगवण होती, ह्याचे जे शेंगा आहेत त्याला एक विशिष्ट प्रकारचा अत्तराचा जसा सुगंध येतो तसं एक ह्याचा सुगंध येतो. तर ह्याचं बियाणं आपण जपलेलं आहे आणि वाढवतो ह्याचं वाण, आणि भरपूर ठिकाणी होतं पण आता दुर्मिळ वाण झालेलं आहे, कारण की ह्याचं बियाणं भरपूर शेतकऱ्यांकडे मोडलेलं आहे. जरी कोणाला पाहिजे असेल तर हे आपण माझ्याशी संपर्क करू शकता.
याचं उत्पन्न कसं आहे?
ह्याचं उत्पन्न साधारण आपण घरगुती परसबागेपासून करू शकतो. असं मोठ्या प्रमाणात म्हणायचं म्हटलं तर एवढ्या प्रमाणात आपल्याकडे बियाणं नाही आहे. तर थोड्या पद्धतीनं म्हणजे कसं आहे, प्रत्येकानं चार चार बी जरी जपलं तर त्याच्यापासून बियाणं तयार करून रिसायकल बियाणं ही संकल्पना आपण आपण मोठ्या प्रमाणात करू शकतो.
लाल घेवडा याचा आयुर्वेदिक फ- काय फायदा?
हां, लाल घेवडा. आयुर्वेदिक फायदा म्हणजे हे काय की आपल्या आरोग्यासाठी घातक नाही आहे. जे आता आपण सध्याला खातो मार्केटमध्ये, हा जो रेग्युलर घेवडा आहे तो रासायनिक आहे, त्याच्यामध्ये फवारण्या आहे भरपूर येते, त्यामध्ये कीड भरपूर लवकर पडते, त्यामुळे फवारण्या झाल्यामुळे आपल्या आरोग्याची जी आरोग्य साखळी आहे ती बिघडली जाते. पण हा जो घेवडा आहे हा तुम्हाला कुठं कोणतंही खत वापरायची आवश्यकता नाही.
देशी.
देशी वाण आहे आणि डायरेक्ट लावून विषमुक्त पद्धतीने पिकून विषमुक्त पद्धतीने खायचं आहे आपण त्याला, मग त्याच्यामुळे आपलं आरोग्य सुधारलं जातं.
ओके.